तर बघा आता मी इकडं चावी काढून घेतली आणि ती आम्ही फोटो काढायला थांबलेलो. ती म्हणतो लय उशीर झालाय, लवकर जा. त्याने चालवली ढकलत गाडी. बघा इथं माझ्याकडे चावी मित्रांनो, ही बघा. तर हे चाललं आता तशी ढकलत गाडी. तर म्हणलं किती किती किलोमीटर जाणार आहे तो ढकलत गाडी, तेवढं नाही किती जायचं तेवढं. आता आम्ही चालू चालत, चला चालत तेवढं एन्जॉय. आम्ही दोघं जण चालले चालत आणि त्यांनी गाडी नेली. तरी बघा ही बघा ही बघा कसा चाललाय बघा बघा. तर मित्रांनो बघा ही कशी नेतोय गाडी. तर चला आपण जाऊ लवकर पळत. चला चप्पल कसा चावी आहे माझ्याकडे, थांब चल लवकर. तर बघा किती वेळ नेणार आहे गाडी, कुठं नेणार आहे तर नेऊन नेऊन कुठं नेणार आहे गाडी. तर चला मित्रांनो लवकर जाऊ, ह्याच्या नादाने पळायला लागते. मित्रांनो कुठं आणली गाडी बघा, हे नाही किती पाठीमागणं पर आणली. तर चला लवकर मित्रांनो, हे बघा चाललाय पुढे जरा गाडी घेऊन. चल लवकर चला, नाहीतर ते वार कुठं काट गाठण आपण नाही गेल्या लवकर. हे बघा हे बघा कुठे नेली गाडी. आणि तर चला आपण लवकर. इथं खाली उतर असल्यामुळे मित्रांनो जाती गाडी. थांब ए, दम लागलाय, ए थांबला काय मित्रांनो, लय दम लागलाय. आता इथं नाही जाणार गाडी, कारण की थोडा चढ लागलाय. हे बघा जरी आम्ही आले पळत गावाला शेवटी. हे बघा जाऊन जाऊन कुठं जाणार आहे म्हणलं तरी बघा थांबला इथं. होय ना, शेवटी गावला. हे बघा हे बघा तोंडला पावते, त्याला वाटलं गावणारच नाही, तर गावला शेवटी. दम लागलाय म्हणलं मित्रांनो. तर आणि एक जण राहिलाय पाठीमागं, तर ते आणि आला नाही. तर आता दिवस तर आपण वाट बघू आणि आलो की डायरेक्ट किल्ल्यावर जाऊ. तर चला आता, चल लवकर, उशीर झालाय का मित्रांनो. का इथं आता घेस, चल लवकर. तर मित्रांनो जायचं आपल्या किल्ल्यावर आता.